तूरीचे भाव यंदा शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे दिसत आहेत. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या तुरीची बाजारात आवक वाढत असतानाही भाव मात्र तेजीत आहेत. निवडणुकीमुळे सरकार इतर शेतीमालाचे भाव पाडत आहे, पण तुरीचं प्रकरण सरकारच्या हाताबाहेर गेलेलं दिसतंय. नाहीतर सरकारनं आतापर्यंत सोयाबीन आणि कापसाप्रमाणे तूर उत्पादकांच्या हातावर तुरी दिल्याच असत्या. पण तूर बाजाराचं हे पुराण नक्की काय आहे हेच मी तुम्हाला आज उलगडून सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुरीच्या भावातील तेजीची बीजं मागच्या हंगामापासूनच रोवली जात होती, कारण मागच्या हंगामात गेल्या काही वर्षातील निचांकी तूर उत्पादन झालं होतं. ते किती तर 33,40,000 टन. मागच्या हंगामातही कमी लागवड आणि पिकाचे झालेले नुकसान या दोन घटकांमुळे उत्पादनात मोठी घट झालेली. गेल्या हंगामात उत्पादन कमी राहिले तरी शेतकऱ्यांना मात्र भाव मिळाला नाही, कारण यंदाही तूर लागवड चांगली राहील आणि उत्पादन वाढेल असे व्यापारी आणि उद्योग ठासून सांगत होते. तसेच हरभऱ्याप्रमाणे सरकार तुरीचे भाव वाढू देणार नाही अशी चर्चा बाजारात रंगवली गेली. त्यामुळे जानेवारी ते जून या काळात तुरीचे भाव हमी भावाच्याही खाली होते. शेतकऱ्यांना जानेवारी ते मार्च 2023 या काळात तर तूर 6,000च्या खाली विकावी लागली. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा हिरमोड झाला. पण तुरीचा बाजार दुष्काळाच्या झळांबरोबर वाढत गेला. जून महिन्यात पावसानं दडी दिली, तुरींची लागवड कमी झाली. त्यामुळे तूर भावाने जुलै महिन्यात हमी भावाचा टप्पा गाठला. जुलै महिन्यातही तूर लागवड गेल्या वर्षीपेक्षा खूपच पिछाडीवर राहिली. परिणामी तुरीच्या भावाने हमी भावाचा टप्पा पार केला. कारणे दोन होती. पहिलं म्हणजे मागच्या वर्षातील उत्पादन कमी राहिल्यानं तुरीचा शिल्लक साठा खूपच कमी होता आणि दुसरीकडे चालू हंगामात लागवड कमी होत असल्याने यंदाही उत्पादन कमीच राहील हे स्पष्ट होत होते. ऑगस्ट नंतर तुरीच्या भावातील तेजी वाढत गेली, कारण देशातील महत्वाच्या तूर उत्पादक राज्यांमध्ये पाऊस कमी पडला. महाराष्ट्र आणि कर्नाटकात देशातील एकूण तूर उत्पादनापैकी 80% जास्त उत्पादन होते. पण या दोन्ही राज्यांमध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा खूपच कमी पाऊस पडला. त्यामुळे उत्पादनात अपेक्षेपेक्षा जास्त घट येण्यावर शिक्कामोर्तब झालं. त्यामुळे तुरीच्या भावातील तेजी वाढतच गेली. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात तूर 12,000 विकली गेली. डिसेंबर महिन्यात तूर पिकाच्या उत्पादनाचे अंदाज येऊ लागले आणि तुरीच्या भावावर काहीसा दबाव येत गेला. तुरीचा भाव 10,000च्या आसपास आला. जानेवारी महिन्यात नव्या तुरीची आवक वाढेल असे अंदाज येऊ लागले. त्यातच आयातही वाढेल असा अंदाज व्यक्त केला जात होता. पण भारतातील परिस्थितीचा फायदा निर्यातदार देशांनीही घेण्याचे ठरवलं. त्यांनी आणखीन दरवाढीच्या अपेक्षेनं हात आखडता घेतला. त्यामुळे आयात अपेक्षेपेक्षा कमीच राहिली. नेमकं याच वेळी म्हणजे जानेवारीत देशातील तूर पिकाची स्थिती स्पष्ट होत गेली. उत्पादन घटीचे अंदाज खरे ठरत गेले. आधीच्या 6 महिन्यांमधील तुरीच्या भावातील तेजी शेतकऱ्यांनी पाहिली होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी तुरीची विक्री मर्यादित केली. यंदा सरकारही बाजार भावानं तूर खरेदी करत आहे. सरकारचा तूर खरेदीचा भावही 9,000 ते 9,300 रुपयांच्या दरम्यान राहिला. त्यामुळे तुरीच्या भावाला आणखीनच आधार मिळाला. तुरीचा बाजार पुन्हा 10,000च्या कक्षेत गेला. सध्या बाजारात चांगल्या मालाला 10,000चा भाव मिळत आहे, पण सरासरी भाव पातळी 9,000 ते 9,500 रुपयांच्या दरम्यान आहे. तूर बाजारातील हे रामायण पुढील काळातही सुरूच राहण्याचा अंदाज आहे. सरकार निवडणुकीमुळे भाव पाडण्याचा प्रयत्न करेल, पण सरकारकडेही तुरीच्या बाबतीत जास्त पर्याय नाहीत. आयातही सरकारला मनाप्रमाणे वाढवता येणार नाही, कारण इतर देश तुरीचे जास्त उत्पादन घेत नाहीत. त्यामुळे मागच्या 6 महिन्यांमध्ये व्यापाऱ्यांना जो भाव मिळाला तो भाव यंदा शेतकऱ्यांनाही मिळण्याची शक्यता निर्माण झाली. पण त्यासाठी तुम्हाला बाजारावर लक्ष ठेवून योग्य किंमत पातळी आल्यावरच तूर विकायचं पथ्य पाळावं लागेल. घाईघाईनं निर्णय न घेता सगळ्या बाजूंचा विचार करून आणि बाजाराची चाल लक्षात घेऊन तूर कधी विकायची ते ठरवलं तर तुमची यंदा चांदी होईल. आता शेतीच्या गडबडीत तुम्हाला या बाजारावरती लक्ष ठेवता आलं नाही तर चिंता करू नका, कारण AgriCola हे सर्वच पिकांच्या बाजारावरती बारीक लक्ष ठेवून आहे आणि पिकांच्या बाजारभावाची सखोल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतही आहे. त्यामुळे तुम्ही फक्त AgriCola चॅनलला सबस्क्राईब करून आणि बेल बटन दाबून निश्चित राहा, कारण त्यानंतर तुरीसह इतर सर्व पिकांचे अपडेट आम्ही तुम्हाला न चुकता पाठवणार आहोत. धन्यवाद.